SANGLI गवळी गल्ली येथे पंजांची मिरवणूक सुरू असताना जुन्या भांडणाचा राग मनात धरून दोन गटात राडा झाला. दोनही गटातील तरुणांनी एकमेकांना भिडत फ्रीस्टाईल हाणामारी केली आणि सदरची घटना ही सोमवार दिनांक पंधरा जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास उर्दू शाळेसमोर घडली. या प्रकरणी साजिद इम्तियाज शेख आणि आफ्ताब शकील महात यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी फिर्याद दिल्या. साजिद शेख याच्या फिर्यादीवरून सलीम हवालदार, इम्रान शेख, आफ्ताब महात, शाहनवाज फनस सबक्कर, जैद चौधरी, यासर हवालदार आणि साहिल जमादार सर्व राहणार पेठभाग मगरमच्छ कॉलनी. दुसरीकडे आफ्ताब महात याच्या फिर्यादीवरून साजिद शेख, शब्बीर पेंढारी, टिपू पेंढारी, इम्रान पेंढारी, अमन पेंढारी आणि सुभान मुल्ला सर्व राहणार गवळी गल्ली SANGLI अशा तेरा जणांवर गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report S B N Marathi, Sangli.